माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांनी डोंगऱ्यादेव निमित्ताने खडकीसह कळवणला दिली भेट. कळवण तालुक्यातील आदिवासी कुलदैवत डोंगऱ्यादेव महोत्सव साजरा होत असताना या डोंगऱ्या देवांना भेट म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार व माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांनी खडकी, ककाणे, दरेभणगी, धनेर, गणोरे, दह्याणे, चिंचपाडा, पिंपळे, सावरपाडा, शेरी आदी गावांना डोंगऱ्यादेव निमित्ताने भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी आदिवासी संस्कृतीचे प्रतीक म्हणून कंसरा माता, निसर्ग पूजक वाघदेव, नागदेव यांचा फोटो फ्रेम भेट गावाला व माऊलीला दिला. खडकी येथे पारंपरिक उत्साहात डोंगरदेव उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांनी आपल्या त्यांनी डोंगरादेव यांचे दर्शन घेतले आणि पूजा केली. यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत यावेळी स्थानिक नेते राम चौरे, के के गांगुर्डे, शीतलताई महाजन, सुजाताताई बागुल, कुंवरताई, बेबीताई गांगुर्डे, चंद्रकांत गवळी, पोपट चौधरी, जयेश गावित, विनोद बागुल, दिनकर ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. डोंगरादेव उत्सवासाठी परिसरात माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या भेटीमुळे खडकी गावाच्या डोंगरादेव उत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण दिसून आले.
आणि आपले तरुण मंडळी जी आहे, या तरुण मंडळीने पण हे सगळं आपण ही जी पावडी आहे, ही जी कथा आहे, ही जी थाळी आहे, हे सगळं आपण सगळ्यांनी शिकून घेतलं पाहिजे आणि आपल्या या आदिवासी संस्कृतीचं जतन झालं पाहिजे. त्या निमित्ताने आज आपल्या माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार, आदिवासी बचाव अभियानचे जिल्हाध्यक्ष राम चौरे आणि सोबत सगळ्याच महिला भगिनी प्रत्येक ठिकाणी गावामध्ये आपण या उत्सवाला भेट दिली पाहिजे. कारण सगळ्यांना त्यांना पण माहिती आहे की आपण त्या गावामध्ये गेलं पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे की खरोखर आज ही आपली परंपरा या गावाने टिकून ठेवली. आणि म्हणून मी आपल्या सर्व गावकऱ्यांना सगळं जे भगत
उलगुलान टुडे न्यूज ब्युरो, कळवण.